कसं आहे आतमध्ये एक थोडा आपल्या आयडिया येऊन जाईल हा.
ओके सर, माझं नाव मराठीतूनच बोलतो.
हो हो.
माझं नाव तुषार विजय लाटे आहे. सध्या मी आता डोंबिवली एम्स हॉस्पिटलला आहे आणि माझं एज्युकेशन आहे BSc medical imaging technology. मी एक CT scan MRI technician, म्हणजे रेडिओग्राफर म्हटलं जातं मला.
हां हां.
आणि मी पासआउट झालेलो होतो. मी राहणार छत्रपती संभाजीनगरचा आहे. ओके. माझं गाव बोदवड आहे. तालुका सिल्लोडमध्ये येतो मी.
हां हां.
ओके.
आणि आता तू सध्या आता इथं जॉब चालू आहे का तुझा आता?
हो सर, माझा जॉब चालू.
ओके. आणि तू आता बघतोय लुकिंग फॉर जर्मनीसाठी.
Yes sir.
Okay. बघ आता तुझी मेडिकल फील्ड आहे ना, तुझी फील्ड म्हणजे चांगली आहे. तुला मेडिकल फील्डमध्ये जो प्रोग्राम आहे ना, आउसबिल्डुंगन प्रोग्राम आहे, तो स्पेशली फॉर मेडिकल याच्यासाठी असतो, म्हणजे मेडिकल स्टुडंटसाठी असतोय. ओके.
ओके.
त्यामध्ये कसं असतं, आता तुला त्या पहिले आपण जर्मन लँग्वेज डिटेल घेऊ. जर्मन लँग्वेजमध्ये लेवल्स असतात. ओके.
ओके. हो.
हा, Sprechen Sie Deutsch. Sprechen means to speak. Okay. आता अबाउट मी. ओके, आता हे माझं प्रोफाईल आहे. ओके, माझं मास्टर्स इटलीमधून ऑटोनॉमस व्हेकल इंजिनिअरिंगमध्ये आणि बॅचलर्स DY पाटीलमधून पुण्यातून आहे. आणि मी ओव्हरऑल हा सर्टिफाईड आहे जर्मन लँग्वेज गोईथे. ओके. तर ओव्हरऑल हा German, why learn German language? जर जर्मन लँग्वेज तर ऑफिशियली लँग्वेज आहे जर्मनी, ऑस्ट्रेलिया, स्वित्झर्लंड, म्हणजे युरोपियन युनियनमध्ये जास्त ही लँग्वेज बोलली जातं. फ्री एज्युकेशन आहे फॉर पब्लिक युनिव्हर्सिटीसाठी जर्मनीमध्ये आणि हाय एज्युकेशन बेनिफिट्स आहेत, हाय डिमांड जॉब्स आहेत, लाईक इंजिनिअरिंगमध्ये असेल, मेडिकल फील्डमध्ये असेल, ऑटोमोबाईल, फायनान्स या सगळ्या फील्डमध्ये. ओके. आणि तुला गल्फ कंट्रीमध्ये आहेत आणि तुला इंडियामध्ये पण चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत जर तुला जर्मन लँग्वेज असेल तर. मेनी आता सगळं हे ऑटोमोबाईलचं हब पुण्यामध्ये आहे, तिथं जर्मन बेस्ड कंपनी आहेत, तिथं ॲज अ ट्रान्सलेटचे जॉब असतात, मेडिकलमध्ये जॉब्स असतात, डॉईच बँकमध्ये जॉब्स असतात. इंडियामध्ये पण चांगल्या ऑपॉर्च्युनिटी आहेत. आता नेक्स्ट जर्मन लँग्वेजमध्ये लेवल्स असतात. एक असतं A1 level, A2 level, B1, B2 आणि C1, C2. A1 level is a basic level असतं, ती बिगिनरसाठी असतं. जसं आपला कुठली आपण लँग्वेज शिकतोय, अल्फाबेट पासून चालू करतोय, सेम त्या लेवलमध्ये असतं. नेक्स्ट लेवल असतं A2 level, B1, B2 आणि C1 आणि C2. अशा फक्त हे जे लेवल आहेत आणि लेवल वाईज सिलेबस डिफाईन केलेला असतो. आणि याची जी एक्झाम कंडक्ट करताना एक्झाम कंडक्ट करतो गोईथे इन्स्टिट्यूट, मॅक्स म्युलर भवन. हे गोईथे इन्स्टिट्यूट आहे. The Goethe Institute Culture of Republic of Freedom of Germany, हे जर्मनचं इन्स्टिट्यूट असतं. तिथं काय असतं, ओव्हरऑल वर्ल्ड वाईज म्हणजे हे इन्स्टिट्यूट एक्झाम कंडक्ट करतं आणि त्याच्या पॅरलली टेक पण आहे.
हे दोन इन्स्टिट्यूट आहेत. आता पुण्याचा जर विचार केला किंवा महाराष्ट्राचा विचार केला, मुंबईला आहे, पुण्याला आहे, बेंगलोर, चेन्नई, कोलकाता, दिल्ली असे हे ओव्हरऑल इंडियामध्ये आपले याचे इन्स्टिट्यूट आहेत. ते जाऊन तुम्ही ते एक्झाम द्यायचे असतं, ते जाऊन एक्झाम द्यायची. ओके. आता या एक्झामचा पॅटर्न म्हणजे A1चा सिलेबस का असतो? पहिल्या फर्स्टमध्ये A1चा सिलेबस पहिल्यामध्ये असतात ग्रेटिंग्स. ग्रेटिंग मीन्स म्हणजे आपण एखाद्याला भेटतो, hi, hello, Guten Morgen, Guten Tag means good morning, good night, Danke, bitte, हे सगळं ओव्हरऑल कव्हर होतं. नेक्स्ट आहेत आपले अल्फाबेट्स. जर्मन लँग्वेजमध्ये टोटल 30 अल्फाबेट आहेत. इंग्लिश लँग्वेजमध्ये 26 + 4 आहेत ना, सेम जर्मन लँग्वेजमध्ये 26 + 4 अल्फाबेट, 30 अल्फाबेट आहेत. त्यानंतर Zahlen means number, days आहेत, Monat आहेत, पार्ट ऑफ डेज आहेत, हाऊसहोल्ड आहेत, हॉबीज आहेत, सेफ डायरेक्शन आहे त्याच्यामध्ये. नेक्स्ट तुला त्याच्या रिलेटेड सीझन आहेत, पार्ट ऑफ फॅमिली, W-Frage. तू स्वतःच जर्मन लँग्वेजमध्ये इंट्रोडक्शन पण सांगू शकतो A1 मध्ये. लाईक कसं असतं, Ich heiße Kailash, ich komme aus Indien, ich wohne in Pune, ich bin 25 Jahre alt, ich bin Ingenieur, meine Hobbys sind Spielen Cricket, Hören Musik. असं एक स्वतःच आपलं इंट्रोडक्शन असतं. डेली रुटीन्स असतात, आर्टिकल आहेत, पर्सनल प्रोनाउन आहेत, कॉन्ज्युगेशन आहे, Ja Nein Frage, okay, Modal verb, Trennbar verb, perfect tense, past tense, haben sein, Akkusativ, Dativ. हा म्हणजे कंटेंट्स प्लस ग्रामर, हे सगळं आपण या A1 मध्ये कव्हर करून घेतो सिलेबसमध्ये. ओके. आता नेक्स्ट याचा एक्झाम पॅटर्न मीन्स Prüfungsstyle असतं. तुला IELTS माहिती आहे का?
हो, माहिती आहे सर.
हा, सेम IELTS pattern असतो. IELTS मध्ये पण रीडिंग, लिसनिंग, रायटिंग, स्पीकिंग असतं. सेम जर्मन लँग्वेज मध्ये Lesen, Hören, Schreiben, Sprechen. Lesen means reading, Hören means listening, Schreiben means writing आणि Sprechen means to speaking. 25 मार्क्सचं Hören, 25 25 म्हणजे टोटल मार्क्स असतात 100 आणि मिनिमम मार्क्स असतात आपले 60 फॉर पासिंग. म्हणजे A1 ला कसं असतं, कंबाईन पासिंग असतं, म्हणजे Lesen, Hören, Schreiben, Sprechen. But A2 पासून आहे ना सेपरेट पासिंग असतं, means Lesen separate passing, Hören separate passing, Schreiben separate passing and Sprechen separate passing. हा झाला आपला मॉड्यूल एक्झाम पॅटर्नचा. ओके. आता याच्यामध्ये तुला बुक्स, आता हे आपलं नाही ना, मी हे स्वतः बुक्स लिहिले आहे. ज्या विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकण्याची इच्छा आहे पण त्यांना इंग्रजीचा प्रॉब्लेम येतं, जर आपण हीच लँग्वेज आपल्या मदर टंग मधून शिकलो, मराठीमधून, तरी खूप इझी आहे.
म्हणून आम्ही काय केलेलं आहे, हे दोन दोन लँग्वेजमध्ये बुक आहे, इंग्लिश, मराठी. आणि आता सुरुवातीला तुला इंग्लिश, मराठी, जर्मन हे तिन्ही लँग्वेजमध्ये हे आपलं बुक्स आहे, जर्मन भाषा गुरु. हे बुक्स आपलं ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती पण अवेलेबल आहे. तुम्ही जर्मन भाषा गुरु फ्लिपकार्ट असेल, अमेझॉन असेल, तुम्ही तिथून पण हे बुक्स ऑर्डर करू शकता. ओके, तिथं पण हे बुक्स अवेलेबल आहे. आता याच्या रिलेटेड आपण काय करतोय, हे दोन बुक्स, Kurs books, Arbeit books, हे नेटवर्क बुक्स, हे पण आपण त्यामध्ये कव्हर करतो ट्रेनिंगमध्ये. हे आपलं ओव्हरऑल आपण जर्मन भाषा गुरु हे बुक पब्लिश केलेलं आहे ओव्हरऑल न्यूजपेपरमध्ये वगैरे. हे इव्हेंट आपला पुण्यामध्ये आहे. आपलं main office Pune Akurdi railway station इथं आपलं हे मेन ऑफिस आहे PCMC मध्ये. नेक्स्ट, हे जे काय जर्मन लँग्वेज सेमिनार आपण घेतोय कॉलेजेसमध्ये जाऊन, ओके, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये सेमिनार हे बघ पूर्ण. त्यानंतर ग्रीटिंग्स कशा शिकवायच्या, अल्फाबेट असं आहे, A B C D E F G H I J K L M N O, हे सगळे टोटल अल्फाबेट झेड म्हणजे 26 अल्फाबेट्स आहेत. आणि नेक्स्ट हे चार अल्फाबेट एक्स्ट्रा आहेत, A umlaut, O umlaut, beta sign, U umlaut, हे चार अल्फाबेट एक्स्ट्रा अल्फाबेट आहेत. हा झाला ओव्हरऑल जर्मन लँग्वेजचा greetings. Next numbers. Okay, numbers पण असं नुल दिसतं का इथं, म्हणजे प्रॉपरली तुम्हाला नंबर नुल, आईन, चॉय, द्राय सगळं मराठीमधून प्रोनाऊन्सिएशन लिहून दिले आहे. ओके, आपले हे ऑनलाईन बॅचेस आहेत, ऑफलाईन बॅचेस आहेत ओव्हरऑल. हे आपले सक्सेस स्टोरीज आहेत, जे मुलं आपले A1चं सर्टिफिकेट पास आउट आहेत, A2चं आहे, कोणी B1 आहे, B2 आहे, गोयतीचं हे सर्टिफिकेट पास झाले स्टुडंट आहेत. ओके, हे आपले आपण प्लेसमेंट पण करतोय, दुबईमध्ये असेल, युरोप कंट्रीजमध्ये असेल, ओव्हरऑल सगळीकडे हे पूर्ण प्लेसमेंट झाले स्टुडंट आहेत. आणि आपण या लेक्चरमध्ये तुला full guidance, CV, cover letter, live CVs असेल, तुझे cover letter, LinkedIn profile optimization, interview preparation, list of companies, hiring कसे होतात, प्लॅटफॉर्म कोणते कोणते आहेत, over profile, mistake to avoid job, हे सगळं असेल इन्क्लूड. आणि हे जे आपला कोर्स आहे हा या टाईपचा तुमचा युरोपा CV, युरोपास कव्हर लेटर हे आम्ही तुम्हाला बनवून देतो या कोर्समध्ये. ओके, आणि हे कव्हर लेटर्स आहे. ओके, आपले हे जर्मन लँग्वेजचा लाईव्ह क्लास आहे. आपल्या क्लासचं ओन अप्लिकेशन आहे, career hub technology. Live classes असतील, असाइनमेंट असतील, जॉब हंटिंग प्लॅटफॉर्म आहे, इंटरव्ह्यू प्रिपरेशन आहे, गोयती एक्झाम प्रिपरेशन आहे, स्टुडंट विजा आहे, जॉब सीकर विजा, हे सगळं त्यामध्ये इन्क्लूड असतं लेक्चर्समध्ये. ओके, तुझे काय क्वेश्चन्स वगैरे असेल तर विचार म्हणजे याच्यामध्ये.
ओके. सर, मी जवळपास आता एक 7-8 महिन्यापासून जर्मनच बघत आलो होतो. तर एक कंपनी पण आहे, तर मी तीन कंपन्या चूज केलेल्या होत्या. एक टेराटन नावाची काहीतरी कंपनी होती, आता मला एवढं माहिती नव्हतं तिच्याबद्दल. मी ChatGPT जेवढं यूज करत असतो तर ते रिव्ह्यू मध्ये एवढं काही बघत नसतो मी. बट त्यांनी मला थोडंसं असं फ्रॉड टाईपच सांगितलं होतं की काहीतरी पेमेंट करा नंतर, म्हणजे तुमचं काहीतरी
हम्म हम्म. नाही नाही, बघा, पेमेंट वगैरे बघ, कुठेही पेमेंट करायची वगैरे काही गरज नसतं. तुझ्याकडे जर नॉलेज असेल, तुला प्रॉपर जर प्लॅटफॉर्म असेल ना, तू स्वतः पण जॉब अप्लिकेशन करू शकतोस.
हम्म, हम्म.
आणि तुझ्यासाठी जो हाऊस बिल्डिंग प्रोग्राम आहे, स्पेशली फॉर जर्मनी मेडिकल स्टुडंटसाठी, त्यामध्ये तुला पार्ट टाइम जॉब पण करता येतं. आता माझ्याकडे दोन ते तीन स्टुडंट आहेत बॅचमध्ये, ते पण जर्मनीसाठी चालले हाऊस बिल्डिंग प्रोग्रामसाठी. ओके, त्यांना ऍटलिस्ट तुला B1चं सर्टिफिकेट पाहिजे.
Yes.
हा.
आणि लास्ट क्वेश्चन सर, सपोज जर का मी हे पूर्ण कम्प्लिशन केल्याच्या नंतर, ठीक आहे, मी माझ्या सेल्फवर जर का जॉब फाइंडिंग करायचं बघितलंय तर okay, but as a through consultancy जसं तुमचं आहे, तर मला मिळेल का तसा जॉब एखाद्या वेळेस?
हा, तसं मिळते ना तुला. बघ, जॉब तुला मिळते. तू जेव्हा एन्व्हायरमेंट, आपला ग्रुप्स असतं, आपण तुम्हाला व्हॅकन्सी पण अपलोड करतो ग्रुपमध्ये, त्याचे काही चार्जेस वगैरे एक्स्ट्रा काही नाही घेत. आणि तुला जर प्रॉपर जर गायडन्स असेल ना, Europass CV, Europass cover letter, job कसे अप्लिकेशन करायचे, कॉन्टॅक्ट असतात, सगळे जॉब मिळून जातात. असं एवढं काही डिफिकल्ट नाही.
हम्म.
ओके.
कारण की काही कन्सल्टन्सी मला असं बोललं होतं की तुम्हाला जर का सपोज पूर्ण येत असेल तर ते जॉबची गॅरंटी घेतात डायरेक्ट, म्हणजे की पूर्णच एका वर्षामध्ये तुम्हाला रेडी केलं जाईल आणि तुमचे इंटरव्ह्यू क्रॅक जो पण करायचा असेल तर ते पूर्ण कम्प्लिशन केलं जाईल. म्हटलं सर.
नाही बघ, कसं असतं, प्रत्येक कन्सल्टन्सी वेगवेगळं असतं. ते तर मग आपल्याला काय असं आयडिया नाही आता कुठलं फ्रॉ कसं आहे काय नाही, ते सगळं तुला हे करून. पण तुझ्याकडे जर नॉलेज असेल ना, तुझ्याकडे जर्मन लँग्वेज असेल, तू स्वतः पण जाऊ शकतोस. असं नाही की तू कंपल्सरी हा, पण जर्मन लँग्वेज ऍटलीस्ट तुला B1 level पाहिजे.
हो, ते तर येस, ते तर माहिती आहे मला, कारण की आता वाढलंय पण आमचं त्याच्यामुळे. मी आज येणार होतो सर, पण माझं थोडंसं काही कारणास्तव मी आलो हे जमलं नाही यायचं.
ओके ओके चालेल. हा हा हा.
ते बरं झालं तुमच्याशी डायरेक्ट मीटिंग झाली.
हा, डायरेक्ट म्हणजे कसं वन टू वन केलं तर इकडे येण्यापेक्षा ट्रॅव्हल मध्ये कसं ऑनलाईन आहे, सगळं फेस टू फेस आहे. हम्म.
मला सर स्टार्ट करायचं आहे, तर मला सांग ना कसं, म्हणजे कोणती बॅच स्टार्ट होईल, कारण की माझ्या
बघ, आता आपली बॅच चालू आहे. आज 26 जानेवारीची ऑफर्स पण आहेत. तुला ऑफरमध्ये हे चांगलं प्राइसमध्ये देऊ. सुरुवातीला A1 घे. ओके. नेक्स्ट आपण A2 चा विचार कर. आता आपण सर सुरुवातीला A1 च स्टार्ट करायची.